Sharad Pawar यांनी झेड प्लस सुरक्षा नाकारली आहे. केंद्र सरकारनं शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय घेतला होता, मात्र पवारांनी सुरक्षेची गरज नसल्याचं म्हटलंय. पाहूया यावरचा एक रिपोर्ट. शरद पवारांनी झेड प्लस सुरक्षा नाकारली. पवारांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी काय घडलं? केंद्राच्या सुरक्षेवर पवारांना आक्षेप का? केंद्र सरकारनं शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय घेतला होता. दिल्लीतल्या पवारांच्या निवासस्थानी जाऊन गृह खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी चर्चा केली, मात्र Sharad Pawar यांनी ही सुरक्षा व्यवस्था नाकारली आहे.
गृह मंत्रालयाचे देखील अधिकारी आहेत, सी आर पी एफचे अधिकारी सुद्धा यांच्या घरी दाखल झाले आहेत आणि यांचा सु-, Sharad Pawar यांच्या सुरक्षेचा एक आढावा घेतला जात आहे. केंद्र सरकारकडून ज्या प्रकाराने शरद पवारांना Z Plus Security दिली गेली आहे त्याच्यासाठी ही महत्त्वाची मीटिंग जे आहे ती इथे पार पडली आहे असं कळून येत आहे.
झेड प्लस सुरक्षेची गरज नसल्याचं सांगत शरद पवारांनी थेट नकार दिला. सीआरपीएफ आणि दिल्ली पोलिसांच्या पंधरा अधिकाऱ्यांनीही शरद पवारांशी चर्चा केली. यावेळी पवारांनी आपली बाजू स्पष्टपणे अधिकाऱ्यांसमोर मांडली. सुरक्षा दलाचं वाहन घेण्यास शरद पवारांनी नकार दिला. स्वतःच्या गाडीत सुरक्षा रक्षकाला सोबत नेण्यावर पवारांनी आक्षेप घेतला. घरात सुरक्षा रक्षकांना प्रवेश देणार नसल्याचंही पवारांनी सांगितलं. घराबाहेर सुरक्षा रक्षकांना उभं करायचा निर्णय सुरक्षा यंत्रणांनी घ्यावा. सुरक्षा देण्यामागचं कारण अधिकाऱ्यांनी सांगितलं नसल्याचा पवारांनी दावा केलाय. पवारांना सुरक्षा देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं जाहीर केला होता, तेव्हा Sharad Pawar यांनी यावर आक्षेप घेत शंका उपस्थित केली होती. सुरक्षेच्या नावाखाली आपल्याकडून माहिती काढण्यासाठी सुरक्षा पुरवली जाऊ शकते असा संशय पवारांनी व्यक्त केला होता.
देशामध्ये तीन लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला. त्याच्यात तुम्ही आहात. हे कशासाठी हे मला माहिती नाही. कदाचित निवडणूक आहे, निवडणुकीला मी सगळीकडे केलं, त्यामुळे ऑथेंटिक माहिती मिळायची व्यवस्था असते. नक्की काय मला माहिती नाही.
लोकसभा निवडणुकीत भाजपला maharashtra त मोठा फटका बसला. आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. शरद पवारांना सुरक्षा देऊन विरोधकांना समानतेची वागणूक देतो असा संदेश देण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. मात्र पवारांनी ही सुरक्षा नाकारून गुगली टाकली आहे. उर्वशी खोना, झी चोवीस तास, नवी दिल्ली.
Zee चोवीस तास.